Aryan भाऊ, मला एक प्रश्न आहे.
विचार रे.
I saw elephant हे बरोबर आहे का?
अरे बाबा, तिथे एन एलिफंट म्हणायचे, एन एलिफंट.
का हत्ती काय स्पेशल आहे का?
नाही रे, स्पेशल नाही, पण एलिफंट हा शब्द वोवेल साऊंडने सुरू होतो, ई, म्हणून एन. जेव्हा शब्द कन्झनंट साऊंडने सुरू होतो, a boy, a cat, a school.
An.
An जेव्हा शब्द वोवेल साऊंडने सुरू होतो, an apple, an umbrella, an hour.
मग युनिव्हर्सिटी म्हणतात का An university?
छान प्रश्न. इथे युनिव्हर्सिटीचा उच्चार युनिव्हर्सिटी असा होतो, म्हणजे वोवेल असला तरी साऊंड कन्झनंट आहे, म्हणून a university बरोबर आहे.
मग द कधी वापरतो?
द वापरतो जेव्हा आपण कोणत्या स्पेसिफिक गोष्टीबद्दल बोलतो. एक्झाम्पल, the सन फक्त एकच आहे, the moon, the Taj Mahal, the boy who helped me.
म्हणजे a dog म्हणजे कोणताही कुत्रा आणि the dog म्हणजे माझा कुत्रा.